मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच लाभार्थी भगिनी कुटुंब भेट हा कार्यक्रम राज्यभरामध्ये आयोजित करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने कालिना विधानसभा प्रमुख Dasaratha Sakpal यांच्या नेतृत्वात कालिना विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन लाभार्थी महिलांची भेट घेऊन त्यांना विविध कल्याणकारी योजनांची माहिती देण्यात आली.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाने आज संबंध महाराष्ट्रात विविध कल्याणकारी योजना ह्या राबवल्या जात आहेत. त्या अनुषंगाने आम्ही लाडकी बहीण योजना हे घरोघरी जाऊन कुटुंब भेट घेऊन त्यांच्यापर्यंत पोचल्यात की नाही, अजून विविध योजना आहेत, वयोश्री योजना आहेत, युवा प्रशिक्षण योजना आहेत, अशा अनेक योजना आहेत की ज्यांचा लाभ त्यांनी घेतला की नाही, नाही घेतला तर ते कशाप्रकारे त्यांना देता येईल, त्या अनुषंगाने आमचे सर्व पदाधिकारी हे सर्व तिथपर्यंत पोचत आहेत.
महिलांमध्ये जाऊन विचारलं की महिला सगळ्या खुश आहेत, ही योजना त्यांना लाभ भेटलेला आहे या योजनेचा. आणि सगळ्यांच्या तोंडातून एकच निघतं की आपले माननीय मुख्यमंत्री पुन्हा यावेत आणि पुन्हा असंच त्यांना लाभ भेटत राहावा. आणि एक भावासारखे म्हणजे नाही का, एक बहिणींना भावाकडून मिळालेली ही एक गिफ्ट आहे हे, की भाऊबीज समजा, की खूप चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांकडून आणि साहेब पुन्हा येतील हीच सगळ्यांची भावना आहे.
सगळ्यांना म्हणजे ज्यांना ज्यांना लाभ झाला आहे त्या महिला तर खूप खुश आहेत. त्या सगळ्या तर हेच बोलतात की असे मुख्यमंत्री म्हणजे पहिल्यांदा आम्ही आमच्या लाईफमध्ये तर असे मुख्यमंत्री पाहिलेच नाही, पण हेच मुख्यमंत्री व्हावे आणि हेच मुख्यमंत्री राहावे, आई जगदंबाची हीच प्रार्थना आणि आम्ही सगळ्यांनी हीच प्रार्थना करतो की आम्हाला हेच मुख्यमंत्री पाहिजेत.
नाही, प्रतिसाद खूप छान मिळतो आहे. सन्माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी जी योजना राबवली आहे, त्याने सामान्य महिलांना एक संसाराला हातभार लागला आहे थोडाफार. मुलांच्या फीज असो, सिलेंडर असो, म्हणजे थोडा थोडा का होईना त्यांना संसाराला त्यांच्या म्हणजे एक हातभार लागला आहे आणि त्यामुळे महिला, सामान्य महिला खूप खुश आहेत.
ह्या योजनेचा तर खूप प्रतिसाद भेटतो आहे आणि आम्हाला खूप लाभ भेटतो आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि ज्या जनकल्याणी ज्या योजना आहेत त्या माध्यमातून आम्ही आमच्या विभागामध्ये, वार्डमध्ये प्रत्येक कुटुंब प्रत्येकाच्या घरी जात आहे. ह्या माध्यमातून मला एक समजलं, मी पण एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे. हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या माध्यमातून एक समजलं की लोकांमध्ये, कुटुंबामध्ये जेव्हा जातो आहे आणि कुटुंबामधून जो कार्यकर्ता या नात्याने आम्हाला त्या कुटुंबातले लोक जो मानसन्मान देत आहे तो मानसन्मान आम्हाला या उभ्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये कधी मिळाला नाही. आणि तो जो मानसन्मान दिल्यामुळे आम्हाला जी ऊर्जा मिळाली आहे मुख्यमंत्री साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमच्या बहिणींच्या आशीर्वादाने, त्याच्यामुळे आम्हाला काम करण्याची अजून आमची इच्छा जोर पकडते आहे.
यावेळी कालिना विधानसभा प्रमुख Dasaratha Sakpal, विधानसभा समन्वयक निलेश ननावरे, शाखा प्रमुख किरण माने, शर्मिला सरकले, आशा धोत्रे, रोशनी पांचाळ यांच्यासह तमाम शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.